कोठला येथे बकरी ईद निमित्त सामूहिक नमाज पठण. कोठला येथे कोठला येथे सोमवारी सतरा जून रोजी सकाळी अकरा वाजता बकरी ईद निमित्त सामूहिक नमाज पठण करण्यात आले. कोठला येथील ईदगाह मैदानावर नमाज अदा करण्यासाठी पारंपरिक वेशात आबालवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते. नमाजनंतर परस्परांना आलिंगन देत ईद मुबारक म्हणून शुभेच्छा देण्यात आल्या. लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी, राजकीय पक्ष आणि संघटनांचे पदाधिकारी आदी यावेळी ईदगाह मैदान येथे मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
बकरी ईद सणाच्या निमित्ताने सर्व शहरातील, जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांना मी माझ्या वतीने, खासदार निलेशजी लंके साहेबांच्या वतीने, त्याचप्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने सर्व मुस्लिम बांधवांना ईद निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांना चांगले आरोग्यदायी, सुखशांतीच्या समृद्धीची आणि भरभराटी व्हावी अशा या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आज देशभरात साजरा होत असलेल्या बकरी ईद, त्याचप्रमाणे नगर शहरात देखील साजरी होत असलेल्या बकरी ईदच्या सर्व मुस्लिम बांधवांना मनापासून खूप खूप शुभेच्छा.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.
T D F मध्ये कुठलीही फूट नाही. महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडी अर्थात टी डी एफचे महासचिव हिरालाल पगडाल यांचा दावा. टी डी एफ ही कैलासवासी तात्यासाहेब सुळे यांनी शिक्षण आणि शिक्षक हितासाठी स्थापन केलेली पुरोगामी विचारांची शिक्षक आघाडी आहे. त्यांच्या विचारांचा वारसा घेऊनच आमची पुढची वाटचाल चालू आहे. विधान परिषद शिक्षक मतदारसंघात टी डी एफच्या उमेदवाराला बाहेरून राजकीय पाठिंबा मिळत असे, पण आज टी डी एफचे नेतेच राजकीय पक्षात प्रवेश करून त्यालाच टी डी एफमध्ये विभाजन झालं असं म्हणतात. महाराष्ट्र टी डी एफकडून उमेदवारी मिळावी म्हणून विद्यमान आमदार किशोर दराडे, नाशिक जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे विश्वस्त ॲडव्होकेट संदीप गुळवे तसंच नगरमधल्या बारा हजार शिक्षक सभासद असलेल्या जिल्हा माध्यमिक शिक्षक सोसायटीचे गेल्या सव्वीस वर्षापासूनचे सर्वेसर्वा भाऊसाहेब कचरे यांनी मुलाखती दिल्या होत्या. आमदार किशोर दराडे, ॲडव्होकेट संदीप गुळवे हे संस्थाचालक आहेत, तर प्राध्यापक भाऊसाहेब कचरे हे दीर्घकाळ शिक्षक चळवळीशी संबंधित असून एक शिक्षक कार्यकर्ते आहेत. त्यांचा या मतदारसंघातील शिक्षकांशी शिक्षक कार्यकर्ता म्हणून परिचय आहे.
ते शिक्षक असल्यानं शिक्षकांच्या प्रश्नांशी, अडचणींशी त्यांचा प्रत्यक्ष संबंध आलेला आहे. गेल्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले उमेदवार हे शिक्षकच नसल्यानं ते विधान परिषदेत शिक्षकांच्या आणि शिक्षणाच्या संबंधित प्रश्नांमध्ये अजिबात प्रभावीपणे काम करू शकले नाहीत. त्यामुळं या मतदारसंघातील शिक्षकांचा भ्रमनिरास झाला आहे. शिक्षकांच्या आणि शिक्षणाच्या समस्येत दिवसेंदिवस वाढ होत चालली असून आम्हाला विद्यार्थ्यांना शिकवू द्या म्हणून शिक्षकांना आंदोलन करावं लागतंय. सेवा निश्चिती, पेन्शन आणि शिक्षकांचे पगार बँकेत शिक्षकांच्या खाती जमा करणं यासारख्या प्रश्नावर टीडीएफच्या प्रतिनिधींनी सरकारला धारेवर धरून विधान परिषदेत कर्मचाऱ्यांनी रस्त्यावर येऊन दीर्घकाळ आंदोलन केलं. यामध्ये टीडीएफ चळवळीतील रेडकर यांच्यासारख्या कार्यकर्त्यांना प्राण गमवावे लागले.
येत्या सव्वीस तारखेला नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये नाशिक विभागातल्या शिक्षकांनी मागणी केल्यानुसार महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडी टी डी एफने शिक्षक उमेदवार दिलेला आहे. आमची टॅगलाईन आहे, शिक्षकांचा आमदार शिक्षकच होणार आणि त्या पद्धतीने आम्ही ते करणार. या निवडणुकीमध्ये अनेक संस्थाचालक विरुद्ध एक शिक्षक अशी ही लढाई आहे. महाराष्ट्रातल्या शिक्षण क्षेत्रासाठी, महाराष्ट्राचं शिक्षण वाचवण्यासाठी विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या आणि शिक्षकांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी महाराष्ट्र टी डी एफनं शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. या मतदारसंघात शिक्षकांनी सातत्यानं एक अपवाद वगळता टी डी एफचा उमेदवार विजयी केलेला आहे. आमच्यापाशी साधन सामुग्री कमी असेल, परंतु सामान्य शिक्षक हा आपला आमदार शिक्षकच असावा याच्यावर ठाम असल्यामुळे महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडी टी डी एफ यांनी भाऊसाहेब कचरे यांना उमेदवारी दिलेली आहे आणि भाऊसाहेब कचरे हे निवडून येतील अशा प्रकारचं वातावरण आम्हाला दिसतं आहे. शिक्षकांचा उत्तम प्रतिसाद आहे. आता आमच्या विरोधामध्ये काही टी डी एफ आम्ही असल्याचा दावा वगैरे करणाऱ्या लोकांना तुम्ही विचारा की त्यांचं स्ट्रक्चर काय, त्यांच्या संघटना कुठे आहेत. त्यांनी ऐनवेळी जसं पावसाळ्यात काही छत्र्या उगवतात तसं त्यांचा तो कार्यक्रम आहे. निवडणूक आले की ते उभे राहतात, परंतु आमची संघटन हे गेले तात्या सुळेंपासून आजपर्यंत चालत आलेलं आहे. आम्ही शिक्षण क्षेत्राच्या बचावासाठी निवडणूक लढवतो आहोत.
भाऊसाहेब नारायण कचरे यांच्या पाठीशी शिक्षक भक्कमपणे उभे आहेत. संस्था चालक यांच्यामध्ये सुंदोपसुंदी चालू आहे, त्यांचा आपसात टकराव होणार आहे. धनशक्तीचा पराभव आपसापसात लढाई करून होणार आहे आणि शिक्षक शक्तीचा विजय शिक्षकांच्या पाठिंब्यावर होणार आहे. धन्यवाद.
हा टीडीएफचा इतिहास असून प्रत्येक उमेदवाराला राजकीय पक्षाशी अधिकृत उमेदवारी घेऊनही टीडीएफशी संबंध असल्याचं दाखवावं लागतं. आज टीडीएफनं शिक्षकांसाठी मिळवलेली पेन्शन गेली, राष्ट्रीयकृत बँकेत पगार करण्यासाठी आंदोलन करावं लागलं, खाजगी शाळांमधील विना अनुदानित शिक्षकांना सेवा शाश्वती सेवा निश्चिती नाही, टप्पा अनुदान नाही, आश्रमशाळेच्या मन मानेल त्या वेळा, खाजगी विद्यापीठं, तंत्रशिक्षण, कृषी शिक्षण यामध्ये संघटनांचा धाक अधिकाऱ्यांवर राहिलेला नाही. हे केवळ शिक्षकांचा आमदार शिक्षक नसल्यानं होत असल्याचं शिक्षकांच्या लक्षात येतंय. हे सर्व आपण टीडीएफला परत मिळवून देऊ हा विश्वास लोकांना आहे. त्यामुळंच टीडीएफचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब कचरे यांच्या पाठीमागे सर्वजण उभे राहतील असा विश्वास पगडाल यांनी व्यक्त केला. नगरच्या श्रद्धा हॉटेलमध्ये त्यांनी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. पत्रकारांच्या प्रश्नांना त्यांनी उत्तरं दिली. ही निवडणूक शिक्षक उमेदवार विरुद्ध शिक्षक नसलेले संस्थाचालक उमेदवार अशी होत असून कुठल्याही परिस्थितीत आमदारकी मिळवायची या एकाच उद्देशाने पछाडलेले शिक्षक नसलेले उमेदवार या शिक्षकांच्या मतदारसंघात नामसाधर्म्य उमेदवारांचे अर्ज दाखल करणं, यातून आयुक्त कार्यालयातच गुंडागर्दी, उमेदवारी मागं घेण्यासाठी गृहमंत्रालयाचा हस्तक्षेप, आमिष पार्ट्यांचं आयोजन, शिक्षक मतदारांची घरं शोधून त्यांना भेटवस्तू देऊन आमिष दाखवणं यासारख्या गैरप्रकारांनी अक्षरशः धुडगूस घातलाय. शिक्षकांच्या मतदारसंघात सर्रास साम दाम दंडभेद नीतीचा वापर होताना दिसतोय. संस्था चालकांमार्फत शिक्षक कार्यकर्त्यांवर बंधनं घातली जात आहेत. या सर्व प्रकारांमुळे शिक्षकांच्या हितासाठी असलेला हा शिक्षकांचा मतदारसंघ शिक्षकांनाच नकोसा झालाय असं पगडाल म्हणाले.
विधानसभेने घेतलेल्या निर्णयाची चिकित्सा येथे होते आणि हे विद्वजनांचं सभागृह म्हणून संबोधलं जातं. या घटनाकारांनी शिक्षकांना शिक्षकांचा प्रतिनिधी निवडण्याचा एक विशेष अधिकार दिलेला आहे, परंतु यावेळी मात्र शिक्षक सोडून राजकीय पक्षांनीही याच्यामध्ये उडी घेतलेली आहे आणि त्यांनी दुर्दैवाची बाब म्हणजे कुठल्याही शिक्षक कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली नाही, तर शिक्षक नसलेल्या संस्थाचालकांना त्यांनी उमेदवारी दिलेली आहे. आम्हा शिक्षकांना गृहीत धरलेलं आहे. आमच्या गेल्या वेळी जे आमदार निवडून आले त्यांनी शिक्षण आणि शिक्षकांच्या प्रश्नाविषयी त्या सभागृहामध्ये कुठलेही शिक्षकांच्या प्रश्नांची मांडणी पोटतिडकीने केलेली नाही. शिक्षकांच्या समस्येमध्ये वाढ होत गेली, त्याच्याकडे दुर्लक्ष झालं, त्यांना शिक्षकांचे प्रश्न समजले सुद्धा नाही, कारण ते कधी शिक्षकच राहिलेले नव्हते आणि शिक्षकच राहिलेले नसल्यामुळं जे नवीन नवीन प्रश्न शिक्षकांचे निर्माण झाले त्याच्याकडे त्यांचं दुर्लक्ष झालं. आज शिक्षकांच्या प्रश्नांचा जे निर्माण झाले, थोडक्यात सांगायचं तुम्हाला, जुनी पेन्शन असेल, टप्पा अनुदान आहे, आश्रमशाळांच्या वेळेत बदल करणं आहे किंवा सिनियर कॉलेजच्या प्रमोशनविषयीच्या आहेत, इंजिनिअरिंग कॉलेज वगैरे जे प्राध्यापक आहेत त्यांना डी ए दिला जात नाही, ह्या अशा असंख्य गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. या गोष्टींकडं ह्या शिक्षक नसलेल्या मंडळींना हे प्रश्न माहीतच नसल्यामुळे त्यांच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. हे प्रश्न सोडवण्याचा, त्याचबरोबर विनाअनुदान शिक्षणाचं खाजगीकरण, स्वयंअर्थसहाय्यित शाळा, या शाळांमधली संख्या आता वाढत जाते. सत्तर हजार मतदारांपैकी जवळजवळ पंधरा ते वीस हजार मतदान हे स्वयं अर्थसहाय्यित शाळेतले आहेत. या शाळेतल्या आमच्या शिक्षकांना कुठली वेतन निश्चिती नाही, कुठली सेवा शाश्वती नाही. अगदी एखादा रविवार आला तर त्याचा पगार दिला जात नाही. एवढंच नाही तर एखाद्या दिवशी रजेवर जरी गेला तरी त्याचा पगार दिला जात नाही. आणि हे मंडळींना आता कुठंतरी काहीतरी वेठबिगारीतून मुक्तता करण्याची गरज आहे. त्याच्यासाठी शासनाला कुठलं तरी एक ठराविक धोरण घ्यावं लागेल, त्याचा पाठपुरावा करावा लागेल. कारण या शाळांमध्ये शासनाचा निधी वाचतो, कुठलाही खर्च होत नाही, परंतु तिथल्या शिक्षकांची मात्र दयनीय अवस्था आहे. असे जे प्रश्न आहेत, शिक्षण आणि शिक्षकांचे प्रश्न घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत. आणि ही लढाई शिक्षक नसलेले उमेदवार, राजकीय पक्षाचे अधिकृत उमेदवार आणि टी डी एफचे शिक्षक उमेदवार याच्यामध्ये आहे. आमचे शिक्षक नक्कीच शिक्षकाचा विचार करतील एवढी आम्हाला खात्री आहे.
ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.